मैत्रिणींनो, मंगळसूत्र हा दागिना स्त्रियांच्या सौभाग्याचा अलंकार म्हणून पाहिला जातो. नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंगळसूत्रांचे नेहमी नवनवीन ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतात. तर पाहूयात आजचे वाटी मंगळसूत्रांचे नवीन ट्रेंड. सध्या असे वाटी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही दररोज वापरण्यासाठी असे लाईटवेट मंगळसूत्र निवडू शकता किंवा तुम्ही हेवीसुद्धा मंगळसूत्र निवडू शकता. तुम्हाला लाईटवेट मंगळसूत्रांमध्ये मंगळसूत्रावर स्टोन डिझाईन किंवा मीनाकाम केलेले सुद्धा पाहायला मिळतील. हे शॉर्ट मंगळसूत्र तुम्ही दररोज वापरण्यासाठी किंवा ऑफिससाठी निवडू शकता. हे मंगळसूत्र घातल्यानंतर कम्फर्टेबलसुद्धा वाटते. या मंगळसूत्रांचे नवीन ट्रेंडी डिझाईन्स तुम्हाला आवडले असतील तर तुम्हीसुद्धा एखाद्या ज्वेलरी शॉपवाल्याकडून बनवून घेऊ शकता. हे मंगळसूत्र तुम्हाला 24 कॅरेटमध्ये बनवून घेता येतील. हे मंगळसूत्रांचे नवनवीन डिझाईनसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. हे मंगळसूत्र तुम्हाला 24 कॅरेटमध्ये बनवून घेता येतील. या मंगळसूत्रांचे नवनवीन पॅटर्न डिझाईन आवडले असतील तर तुम्ही नक्कीच बनवून घ्या. मैत्रिणींनो, 24 कॅरेटमध्ये हे मंगळसूत्र दिसायला 24 कॅरेटमध्ये हे मंगळसूत्र तुम्ही बनवून घेऊ शकता. दिसायला खूप सुंदर आहेत. आवडल्यास मैत्रिणींनो नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.